नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक पाऊल पुढे ठेवण्यासाठी आम्ही रोज हा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी रोजचे रोज सोयाबीनचे भाव येण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत रोज असेच नवनवीन व्हिडिओ राहतील. आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा दिनांक 7/9/2024. आजचे सोयाबीनचे बाजारभाव पुढील प्रमाणे आहेत. राहुरीमध्ये 4215 रुपये हा सर्वात कमी दर असून सर्वात जास्तीचा दर 4300 रुपये. राहतामध्ये 4455 रुपये प्रति क्विंटल दर हा सर्वात कमी असून 4455 रुपयेच हा दर सर्वात जास्तीचा आहे. अकोलामध्ये 3800 रुपये हा दर सर्वात कमीचा असून 4680 रुपये प्रति क्विंटलचा सर्वात जास्तीचा दर आहे. भोकरदनमध्ये 4300 रुपये सर्वात कमीचा दर असून सर्वात जास्तीचा दर 4500 रुपये आहे. तसेच लासगावमध्ये 3000 रुपये हा सर्वात कमी दर मिळाला, तर 4470 रुपये हा सर्वाधिक दर क्विंटलला मिळाला. लासगाव विंचूरमध्ये 3000 रुपये सर्वात कमी दर मिळाला आहे आणि 4503 रुपये हा सर्वाधिक दर मिळाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये 4401 रुपये सर्वात कमी दर मिळाला असून 4401 रुपये हाही दर सर्वांचांक मिळाला. तसेच राहुरी वांबोरीमध्ये 4300 रुपये हा सर्वाधिक कमी आणि जास्तीचा दर मिळाला. पाचोरामध्ये 4350 रुपये प्रति क्विंटल दर हा सर्वसाधारण मिळाला आहे. सिल्लोड येथे 4500 रुपये दर हा सर्वात कमी, मध्यम आणि सर्वात जास्तीचा मिळाला. रिसोडमध्ये 4250 रुपये सर्वात कमी दर मिळाला असून 4550 रुपये हा सर्वाधिक दर मिळाला. तुळजापूरमध्ये 4475 हा दर हा सर्वसाधारण आणि मध्यम आणि जास्तीचा मिळाला. पिंपळगाव पालखेडमध्ये 1500 रुपयेपासून तेर 4561 रुपयाचा दर मिळाला. सोलापूर जिल्ह्यामध्ये 4505 रुपये सर्वात कमी दर मिळाला असून 4525 रुपये हा सर्वाधिक दर मिळाला. अमरावतीमध्ये 4400 रुपये हा सर्वात कमी दर मिळाला असून 4491 रुपये हा सर्वाधिक दर मिळाला. राहुरीमध्ये 4300 रुपये सर्वाधिक, सर्वात कमी आणि मध्यम दर मिळाला. अमळनेरमध्ये सर्वात कमी दर हा 4100 रुपये प्रति क्विंटल मिळाला असून 4200 रुपये हा सर्वाधिक दर मिळाला. हिंगोलीमध्ये 4100 रुपये प्रति क्विंटलचा दर कमी मिळाला असून 4550 रुपये सर्वाधिक दर मिळाला आहे. कोपरगावमध्ये 4000 रुपये दर हा सर्वात कमी मिळाला असून 4475 रुपये दर हा सगळ्यात जास्तीचा मिळाला आहे. आंबडवाडी गोद्रीमध्ये 3200 रुपये सर्वात कमीचा दर असून 4450 रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. मेखरमध्ये 4000 रुपये हा सर्वात कमी दर असून 4545 रुपये हा दर सर्वाधिक आहे. लासलगाव निफाडमध्ये 3825 रुपये हा दर सर्वात कमी असून 4481 रुपये हा सर्वात दर जास्त मिळाला. लातूर जिल्ह्यामध्ये 4391 रुपये सर्वात कमी दर मिळाला असून 4799 रुपये हा सर्वाधिक क्विंटलला दर मिळाला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये 4100 रुपये प्रति क्विंटलचा दर हा सर्वात कमी असून 4745 रुपयाचा दर हा सर्वाधिक आहे. यवतमाळमध्ये 4025 रुपयाचा दर सर्वात कमी असून 4490 रुपये हा सर्वाधिक दर आहे. आर्वीमध्ये 3900 रुपये हा सर्वात कमीचा दर असून 4350 रुपये हा सर्वात जास्तीचा दर आहे. चिखलीमध्ये 4181 रुपये हा दर सर्वात कमी असून 4450 रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. हिंगणघाटमध्ये 2800 रुपये दर हा सर्वात कमी असून 4650 रुपये सर्वात जास्तीचा दर मिळाला आहे. तसेच वाशिममध्ये 4350 रुपये दर हा सर्वात कमी असून 4650 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला आहे. वर्धामध्ये 4030 रुपये सर्वात कमीचा दर असून सर्वाधिकचा दर 4200 रुपये प्रति क्विंटल आहे. हिंगोली खानेगावमध्ये 4400 रुपये सर्वात दर कमी असून 4500 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. मूर्तिजापूरमध्ये 3960 रुपये सर्वात कमीचा दर असून 4525 रुपये हा सर्वाधिक दर मिळालेला आहे. जळगाव जामोदमध्ये 4000 रुपये हा सर्वात कमीचा दर असून 4200 रुपये हा सर्वाधिक दर मिळाला. खामगावमध्ये 3525 रुपये सर्वात कमी भाव असून 4575 रुपये हा सर्वाधिक भाव मिळाला. मलकापूरमध्ये 3625 रुपये सर्वात कमीचा भाव असून 4500 रुपये सर्वाधिक भाव मिळाला. दिग्रसमध्ये 4300 रुपये हा सर्वात कमी भाव असून 4595 रुपये सर्वात जास्तीचा भाव मिळालेला आहे. तसेच वाणीमध्ये 4300 रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून 4565 रुपये हा सर्वाधिक दर मिळाला. जामखेडमध्ये 4000 रुपये हा सर्वात कमीचा दर असून 4300 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. शेवगावमध्ये 4300 रुपये सर्वात कमी, सर्वात जास्ती आणि सर्वात मध्यमचा दर मिळाला. परतूरमध्ये 4400 रुपये सर्वात कमीचा दर मिळालेला असून 4520 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. गंगाखेडमध्ये 4300 रुपये सर्वात कमी दर असून 4500 रुपये हा दर सर्वाधिकचा सोयाबीनला मिळालेला आहे. दर्यापूरमध्ये 7000 रुपये सर्वात कमीचा दर असून 8005 रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला दर मिळालेला आहे. देऊळगाव राजामध्ये 4200 रुपये हा सर्वात कमीचा दर असून 4400 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. लोणारमध्ये 4300 रुपये हा सर्वात कमी दर असून 4571 रुपये हा सर्वाधिक दर मिळाला. वरोरामध्ये 4000 रुपये हा सर्वात कमी दर असून 4349 रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनला दर मिळालेला आहे. तसेच वरोरा शेवगावमध्ये 4300 रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून 4400 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. वरोरा खांबाडामध्ये 4000 रुपये प्रति क्विंटलचा सर्वात कमी दर मिळाला असून 4150 रुपये हा सर्वाधिकचा दर मिळाला. अंबाजोगाईमध्ये 4350 रुपये सर्वात कमीचा दर मिळालेला असून 4601 रुपये सर्वाधिकचा दर मिळाला. किल्ले धारूरमध्ये 4280 रुपयाचा सर्वात कमीचा दर मिळाला असून 4401 रुपयाचा सर्वाधिक सोयाबीनला दर मिळालेला आहे. मुखेडमध्ये सर्वात कमी, सर्वात जास्ती हा 4625 रुपये दर मिळाला. मुरुममध्ये 4481 रुपये सर्वात कमीचा दर असून 4491 रुपये सर्वाधिक दर मिळाला. उमरगावमध्ये 4400 रुपये सर्वात कमीचा दर असून 4501 रुपये हा सर्वाधिक दर मिळाला. सेनगावमध्ये 4200 रुपये सर्वात कमीचा दर असून 4500 रुपये हा प्रति क्विंटल सोयाबीनला दर मिळालेला आहे. नेर परसोपंतमध्ये 2005 रुपये सर्वात कमीचा दर असून 4565 रुपये हा सर्वाधिकचा दर मिळाला. बाभुळगावमध्ये 4200 रुपये सर्वात कमीचा दर असून 4605 रुपये हा सर्वाधिक सोयाबीनला भाव मिळाला. काटोलमध्ये 4290 रुपये हा प्रति क्विंटलचा सर्वात कमी भाव मिळाला असून 4386 रुपये हा सर्वाधिकचा भाव मिळाला. शिंदीशेलूमध्ये 3080 रुपये प्रति क्विंटलचा कमी भाव मिळालेला असून 4285 रुपये हा सर्वाधिकचा भाव मिळाला.
देवणीमध्ये 4600 रुपये हा सर्वात कमीचा भाव मिळालेला असून 4640 रुपये हा सर्वाधिक भाव मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजच्या सोयाबीनचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच रोजचे सोयाबीनचे भाव येईल. आणि शेजारच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण तुमच्यापर्यंत सर्वात आधीच अपडेट येईल. व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच उद्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.